मित्रांनो, Zee Marathi या वाहिनीवरती Kamli या मालिकेत ऋषीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याच्या खाजगी आयुष्याबद्दल फारसं कोणाला माहिती नाहीये. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऋषीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ऋषीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचे नाव Nikhil Damle असे आहे. निखिलचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ला पुण्यामध्ये झाला. तो दोन हजार पंचवीस प्रमाणे बत्तीस वर्षाचा आहे. निखिलने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे पुण्यामधूनच पूर्ण केलेले आहे. त्याचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे मास्टर ऑफ आर्ट्स आहे. कॉलेजमध्ये असतानाच त्याला अभिनयाची आवड लागली. त्यांनी नाटकांपासून अभिनयाची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. दोन हजार तेवीस साली आलेली त्याची रमा राघव ही मालिका विशेष गाजली. यानंतर तो आपल्यांना बिग बॉस मराठीमध्ये दिसला व यानंतर सध्या तो आपल्यांना Kamli या मालिकेत भूमिका साकारताना दिसतोय. निखिल हा खऱ्या आयुष्यामध्ये अजून तरी अविवाहितच आहे, पण त्याचे नाव अभिनेत्री ऐश्वर्या शेठे हिच्यासोबत जोडलं जात आहे. निखिल हा एका एपिसोडसाठी अंदाजे वीस हजार रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता Nikhil Damle हा आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.